नमस्कार, मी वर्षा. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. Thank you watching for my channel. असेच बघत राहा आणि मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि तुमच्यामुळे छान छान कमेंट येऊ द्या मला. आधीच thank you म्हणते त्याच्यासाठी. तर सगळ्या भाज्या मिक्स करायच्या. वाटाणा, बटाटा, शिमला मिर्च, श्रावणी घेवडा, बीट, गाजर, फ्लावर, कारण की आपल्याकडे ह्या भाज्या खाल्ल्या जात नाहीत. छोट्या मुलांच्या पोटात घालण्याचा मस्तपैकी पदार्थ म्हणजे पाव भाजी. आणि सगळ्या भाज्या छान धुवून स्वच्छ कुकरला शिजवून घ्यायच्या, मस्त स्मॅश करून घ्यायच्या. आणि मी कांदा वाटून घेतला, टोमॅटो वाटून घेतला, आलं लसूणची पेस्ट माझ्याकडे होती, मी वेगवेगळी करून ठेवते फ्रीजरमध्ये. आणि मस्त मॅश करून घ्यायचं, कांद्याला फोडणी घालायची, कढईमध्ये तेल घालून छान फोडणी करायची, कांदा परतून घ्यायचा पहिल्यांदा तेल सुटेपर्यंत, नंतर टोमॅटो घालून मीठ घालून घ्यायचं आणि मग छान परतून घ्यायचं. त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकायची, ते अगदी मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आणि मग त्याच्यात आपले मसाले घालायचे, तिखट, मीठ, हळद, काय म्हणतात त्याला बरं, सगळे मसाले जे काय असतील आपले आवडीचे तुमच्या, धणा पावडर, जिरा पावडर, सगळे ऑल. आणि मग छान परतून घ्यायचं. मग शिजवलेली, मॅश केलेली, स्मॅश केलेली भाजी घालायची आणि त्याला तेल सुटेपर्यंत छान शिजू द्यायचं. थोडंसं पाणी घालायचं, कारण ते घट्ट घट्ट असेल तुमच्या आवडीप्रमाणे. माझ्याकडे थोडी घट्ट भाजी झाली होती शिजून, तर मग मी थोडं पाणी घातलं. आणि मग वरून छान तेलाने तवंग यायला पाहिजे म्हणून छान वरून फोडणी घालायची. तेल गरम करायचं, त्याच्यात थोडंसं तिखट घालायचं, कारण की आधी आपण तिखट घातलेलंच आहे. मग ते त्याच्या अंदाजाने तुम्ही तिखट घाला आणि वरून छान फोडणी घाला. आणि त्याच्यानंतर पाव भाजी मसाला घालून मिक्स करून घ्या, कोथिंबीर घाला, थोडंसं बटर घाला आणि झाकण मारून ठेवून द्या. आणि जेवताना सगळं असं हलवून छान पाव मस्त गरम गरम करून छान टेस्ट करून घ्या. त्याच्यात कांदा, छोटा छोटा कांदा चिरून आणि लिंबू पिळून मस्त टेस्टी माझी भाजी खूप मस्त झाली होती. तुम्ही पण बनवून बघा आणि सांगा मला तुमची भाजी कशी झाली माझ्या पद्धतीने. आणि तुमची पद्धत जर वेगळी असेल तर मला सांगा, कमेंट करा. मला नक्की आवडेल ते वाचायला आणि तसा माझ्या ह्याच्यात बदल करून घ्यायला. तुमच्या पद्धतीने पण मी बनवून बघेल जर काही वेगळं असेल तर. Thank you. असेच माझे चॅनल पाहत रहा.